Audio Jungle. Audio Jungle.
सुपरिचित कवी, लेखक, चारोळीकार व निवेदक अनिल दाभाडे विविध पुरस्कारांनी सन्मानित. रसायनी परिसरातील सर्वांना सुपरिचित असलेले कवी, लेखक, चारोळीकार, पक्षी निरीक्षक, निवेदन अशा विविध नावांनी ओळखले जाणारे कवी अनिल दाभाडे यांना महाराष्ट्रातील नामवंत साहित्य समूहांनी विविध पुरस्कार ऑनलाईन सन्मानित करण्यात आलेला आहे. यात अखिल मराठी साहित्य परिषद जिल्हा समूहाने मराठी शिलेदार साहित्य कस्तुरी भारतीय साहित्य व सांस्कृतिक मंच नाशिक यांनी जिजामाता पुरस्कार दोन हजार पंचवीस तर संत मुक्ताई जागतिक साहित्य यांच्याकडून तीनशे भाग पूर्ण केल्याबद्दल साहित्य दीप पुरस्कार दोन हजार पंचवीस देऊन सन्मानित करण्यात आले. अनिल दाभाडे दररोज नवनवीन चारोळ्या, कविता वाचकांना सादर करतात. आतापर्यंत अनिल दाभाडे यांनी चार हजार पाचशेपेक्षा अधिक चारोळ्या लिहिल्या आहेत, तर आठशेहून अधिक कविता व सुमारे चारशेहून अधिक लेख लिहिले आहेत. त्यांना आतापर्यंत कविरत्न, कविभूषण, रसायनीभूषण, चारोळी सम्राट, चारोळी बादशहा असे मानाचे असंख्य पुरस्कार लाभले आहेत. अनिल दाभाडे यांचा कुणीतरी हा चारोळी संग्रह प्रकाशित झालेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.